जब आग लगी हो सीने में. अगदी याचप्रमाणे महाविद्यालयाचे नाव मोठे करण्याची, वाणिज्य विभागाची यशस्वी परंपरा कायम ठेवण्याची आग आमच्या हृदयात घेऊन सर्वोत्तम कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न करू अशी मी इथे ग्वाही देतो. तर एखादे वाक्य लिहित असताना जोपर्यंत आपण त्या वाक्यामध्ये पूर्ण विराम जोडत नाही तोपर्यंत ते वाक्य पूर्ण होत नाही. अगदी त्याचप्रमाणे कोणत्याही कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजे आभार प्रदर्शन होय. तर विचारांच्या मशाली हातात घेऊन तडपत्या सूर्याचा वारसा सांगणारे आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भास्कर पाडेन सर हे आपल्याला या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभले. सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या अमूल्य अशा वेळातून वेळ काढून आपल्याला बहुमूल्य असे मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. व तसेच आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून वादळांना झेलण्याची साहस देणारे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय अभिनव सिंह सर यांनी यांनी सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्याचे स्थान स्वीकारले व आपल्याला मार्गदर्शन केले, योगदान केले. मी त्यांचेही मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या महाविद्यालयाचे वाणिज्य विभागाचे समन्वयक प्राध्यापक भूषण मनगटे सर यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच वाणिज्य विभागातील सहसमन्वयक प्रसन्न देशमुख सर यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे पवन शर्मा सर, प्राध्यापिका गुप गुप्ता मॅडम, अर्पिता मॅडम यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच सूत्रसंचालन केल्याबद्दल मानसी चव्हाण, हेमंत चव्हाण यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच कॉमर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कार्यक्रमाच्या यशासाठी या कार्यक्रमाच्या यशासाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्ती व्यक्तींचे सुद्धा आभार व्यक्त करतो. व तसेच तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम शांतचित्तेने ऐकून घेतला त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो की उठ जाग मुसाफिर भोर वही, उठ जाग मुसाफिर भोर वही, अब रेन कहा जो सोवत है, जो सोवत है सो खोवत है, जो जागत है सो पावत है. आणि अध्यक्षांच्या वतीने अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीताने होईल. कृपया सर्वांनी.